श्री गुरुचरित्र खध्याय तिसावा कथासार विप्रभार्येचा शोक साधूचा उपदेश श्री गणेशाय नम सिद्ध म्हणाला नामधारका गुरु नृसिंहस्रस्वती स्वामी महाराज गाणगापुरास राहत असताना अधिव्याधींनी गांजलेल्या अनेक लोकांचे त्यांनी कल्याण केले त्यामुळे त्यांची सर्वदूर कीर्ती झाली उत्तर देशात माहूर गावी गोपीनाथ नावाचा एक श्रीमंत ब्राह्मण राहत असे तो व त्याची पत्नी दत्तोपासना करीत असत त्यांची मुले जगत नव्हती पुढे दत्त की पेने एक मुलगा झाला त्याचे नाव दत्त ठेवण्यात आले गोपीनाथ व त्याच्या पत्नीने त्याला लाडाकोडात वाढविले त्याची यथावकाश मुंज केली बाराव्या वर्षी विवाह केला सर्व सुखात आनंदात चालले होते पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते सोळाव्या वर्षी दत्ताला क्षयरोग झाला असंख्य उपचार केले पण उपयोग झाला नाही त्याला एकसारखा ताप येऊ लागला अन्नपाणी रुचेना तो अंथरुणाला खेळला त्याच्या पत्नीने त्याची खूप सेवा केली पती जेवत नाही म्हणून तीही अन्नोदक घेत नसे शेवटी वैद्यांनी दत्त वाचणार नाही असे स्पष्टच सांगितले ते ऐकून त्याची पत्नी व मातापित्याला अश्रू अनावर झाले दत्ताने त्यांचे सांत्वन केले तो म्हणाला आई बाबा आपला जेवढा ऋणानुबंध आहे तेवढाच मी जगणार आता निरोप देण्याची वेळ आली आहे तुमची सेवा करायची माझी इच्छा राहूनच गेली मग तो पत्नीला म्हणाला तू माझ्यासाठी सोसलेले सर्व कष्ट व्यर्थ ठरले मी तुझा वैरीच होतो जणू तुला जराही सुख दिले नाही आता तुझे सौभाग्यही राहणार नाही तू माहेरी जा तेव्हा त्याची पत्नी म्हणाली मी तुमच्याशिवाय जगूच शकत नाही मीही तुमच्याबरोबर सहगमन करीन मग तिने सासूसास्यांना धीर दिला व पतीला घेऊन गाणगापुरास जाण्याची अनुज्ञा मागितली साधूच्या कृपेने आपल्या पुत्राला जीवदान मिळेल या आशेने गोपीनाथ व त्याच्या पत्नीने आपल्या सुनेला गाणगापुरास जाण्याची संमती दिली ती पतीवरता आपल्या आजारी पतीला डोलीत बसवून महप्रयासाने गाणगापुरास आली तेथे एका धर्मशाळेत उतरली तिने गावात चौकशी केली तेव्हा ते स्नानासाठी संगमावर गेल्याचे कळले पतीला सांगून आपणही संगमावर जावे असा विचार करून ती धर्मशाळेत आली तो काय तिचा पती केव्हाच गतप्राण झाला होता पतीचा निष्प्राण देह पाहून तिच्या डोळ्यासमोर अंधार पसरला ती गडबडा लोळून हंबरडा फोडून आक्रोश करू लागली उरा तीक्ष्ण सुरी भोसकून जीव द्यायला उद्युक्त झाली पण लोकांनी तिला आवरले बायाबापड्या तिचे सांत्वन करू लागल्या, ती असहाय होऊन रडत होती स्वामी गुरुदेव मी येथे मोठ्या आशेने आले होते पण तुम्ही मला निराश केले सौभाग्यासाठी मी मंगळागौर पुजली पण तीही माझ्यावर रुसली कोठे गेले माझे पुण्य नियतीने माझे मंगळसूत्र लुटले आता मी काय करू या दुहखद वृत्ताने माझे सासूसासरे प्राणत्याग करतील अशा प्रकारे मी तीन हत्यांना कारणीभूत ठरे लोक माझी निंदा करतील आता हे जगणेच नको असे म्हणून ती केविलवाणी रडत होती तेवढ्यात तेथे जटा भस्म त्रिशूलधारी असा एक साधू आला तो तिला म्हणाला मुली नियतीच्या इच्छेनेच सर्व घडत असते तू कितीही शोक केलास तरी तुझा पती जिवंत होणार नाही प्रत्येक जीव आपापल्या प्रारब्धकर्मानुसार जन्मतो सुखदुःख भोगतो आणि मरतो पूर्ण पूर्णकर्म भोगल्याशिवाय कोणाचीही सुटका होत नाही सर्व सृष्टी मायेने व्याप्त असल्यामुळे जन्मल्याबरोबर गोती जोडली जातात व मृत्यूने त्यावर पडदा पडतो जाणायाबद्दल जेवढी भावनिकता जोडलेली असते त्या प्रमाणात मागचा दुःख करतो संसार स्वप्नवत आहे चंचल आहे सतभ्रमित करणारा आहे काय देवादिकांनाही सोडत नाही तेथे मनुष्यांची काय कथा का तुझे अनेक जन्म झाले तेव्हाही तू कोणाची तरी पत्नी होतीस त्या जन्मातल्या पतींची आठवण काढून तू आज रडतेस काय नाही ना मग आताही रडू नकोस हा देह काय आहे पंचमभूतांचा गठ्ठा मलमूत्राचे आगाय त्यातून प्राण गेला की दुर्गंधीने भरलेले जड द्रव्य त्याचा काय मोह धरतेस तू कोण आहेस कोठून आलीस तुझे स्वरूप कसे आहे या गोष्टींचा विचार कर येथे आपणच आपले हित साधायचे आहे त्याशिवाय या भवसागरातून सुटका होत नाही ते ऐकून ब्राह्मणीचा शोक काहीसा कमी झाला तिने साधूला वंदन केले व म्हणाली महाराज आपण माझा उद्धार करा मला मार्ग दाखवा तुम्ही सांगाल तसेच मी वागे